श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपणा सर्व भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ त्यांच्या भक्तांची वेळोवेळी परीक्षा घेत असत. श्री स्वामी समर्थांची षोडशोपचार पूजा केल्याने चारही पुरुषार्थाची प्राप्ती होते. चारही पुरुषार्थ म्हणजे काय, तर धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे ते चार पुरुषार्थ. स्वामीचे चरित्र गायल्याने, ऐकल्याने जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते असे म्हणतात. मागील अध्यायात श्री स्वामी समर्थ अक्कलकोटी आले. चोळप्पाच्या घरी येऊन ते राहिले. तसेच राजसाहेबांनाही स्वामींनी दर्शन दिले. श्री स्वामी समर्थ चोळप्पाची परीक्षा घेत असत व चोळप्पाही स्वामीच्या त्रासाला कधीही न कंटाळता स्वामीच्या त्रासाला तोंड देत असत. चोळप्पाची पत्नीसुद्धा स्वामीची सेवा करत असे. श्री स्वामी समर्थ गावातील लोकांना विचित्र खेळ व चमत्कार करून दाखवत असत. त्यांच्या या लीला पाहून गावातील लोकांची भक्ती वाढली. तसेच आसपासच्या गावातही त्यांची कीर्ती वाढत गेली व स्वामीचे भक्तगण वाढत गेले. निरनिराळ्या ठिकाणाहून लोक स्वामींना कोणत्या न कोणत्या कारणाने भेटण्यास व दर्शन घेण्यासाठी येत असत. कोणी मूल होत नाही म्हणून, कोणी लग्न जमत नाही म्हणून, तर कोणी धनसंपत्ती मिळावी म्हणून, कोणाला शारीरिक व्याधीपासून मुक्तता मिळावी म्हणून, तर कोणाला संसारी तापातून मुक्ती मिळावी म्हणून येत असत. अनेक लोक अपेक्षेने स्वामी समर्थांना भेटण्यासाठी येत असत. स्वामी समर्थ अशा लोकांच्या मनोकामना पूर्ण करत असत. कल्पवृक्षाप्रमाणे स्वामी समर्थ जो ज्या गोष्टीची अपेक्षा करत असे त्याप्रमाणे स्वामी समर्थ त्यांच्या इच्छा पूर्ण करत असत. केवळ स्वामींची निंदा करण्यासाठी आलेल्यांना स्वामी शिक्षा करत असत. अशा पद्धतीने स्वामींची कीर्ती सर्वदूर पसरत गेली. स्वामीच्या निरनिराळ्या लीला पाहून ढोंगी लोक त्यांची निंदा करत असत. त्यांना दूषणे देखील देत असत. एके दिवशी दोन संन्यासी अक्कलकोटला आले व स्वामींची चौकशी विचारपूस करू लागले. लोकांना ते सांगू लागले की तुम्ही वेडे आहात. अहो, हा स्वामी खराखुरा देव नसून मतलबी ढोंगी आहे. तुम्ही याच्या नादी लागू नका. या ढोंगी महाराजांचे पाय धुवून तुमचे कल्याण होणार नाही. धड ना परमार्थ ना स्वार्थ, तुमची फसवणूक करत आहे. अशा प्रकारे त्यांनी स्वामी समर्थांची निंदा लोकांमध्ये चालवली. स्वामींनी अंतर्ज्ञानाने ते ओळखले व ते संन्यासी जेव्हा स्वामींच्या भेटीला आले तेव्हा ते तेथे बसले होते तेथून उठून निघाले. चालत चालत एका भक्ताच्या घरी येऊन बसले. त्यांच्या मागोमाग ते संन्यासी देखील आले. भक्ताने तिघांसाठी तीन पाट मांडले. त्यावर त्यांना बसवून त्यांची मनोभावे पूजा केली. श्री स्वामी समर्थांनी मनात विचार केला की या दोघांना काहीतरी धडा शिकवला पाहिजे. त्याप्रमाणे त्यांनी चमत्कार केला आणि कित्येक लोक श्री स्वामी समर्थांचे व त्या दोन संन्याशाचे दर्शन घेण्यासाठी येऊ लागले. कोणी निरनिराळे पदार्थ, पेढे, दक्षिणा त्यापुढे ठेवून नवस करून निघून गेले. दिवसभर लोक रांगेत उभे राहून दर्शन घेऊन जात होते.
संन्याशांना मनामध्ये आनंद होत होता. त्यांना वाटत होते की आज मस्त भोजनावर ताव मारता येईल. समोर भक्तांनी ठेवलेले निरनिराळे पदार्थ, पेढे, बर्फी पाहून त्यांच्या तोंडाला पाणी सुटले. तेवढ्यात स्वामींचे सेवेकरी येऊन त्यांनी त्या तिघांच्या समोरील दक्षिणा व पदार्थ उचलण्यास सुरुवात केली. त्यांनी सर्व सामान उचलून सर्व जागा मोकळी केली. तोपर्यंत संध्याकाळ झाली. दिवसभर दोघा संन्याशांना उपवास घडला. भुकेने त्यांचा जीव कासावीस झाला. पण करणार काय? ते दोघे एक वेळ जेवणार असल्याने सूर्यास्तानंतर त्यांना जेवण वर्ज्य असे. त्या निंदा करणाऱ्यांना स्वामींनी शिक्षा केली. अशा प्रकारे ढोंगी, मतलबी, गोसावी यांना स्वामींनी त्यांची जागा दाखवून दिली. ज्या भक्तांनी त्यांची सेवा केली त्या भक्तावर स्वामींनी कृपा करून त्यांचे कल्याण केले. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ सारामृत अध्याय चौथा समाप्त. श्री स्वामी समर्थ.